सावकाश सावकाश. नमस्कार मंडळी, मी विवेक चव्हाण, आपल्या कोकणी विवेक या यूट्यूब चॅनल स्वागत आहे. पाट्यात मंडळी, आणि आज होळी आहे. होळीच्या निमित्त तुम्हाला माझ्या परिवाराकडून आता आपल्या मित्रमंडळीकडून हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही जातोय आता पेंडा आणायला, म्हणजे जोशात चालू आहे तयारी. नंतर तुम्हाला मी दाखवेन. तिकडे हार पण विणत आहेत आणि त्या साईडला आता पेंडा आणायला चाललोय आम्ही. तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि जोशात असा होळीचा सण साजरा होणार आहे. तर जाऊया आता आपण पेंडा आणायला.
मामा काका
एक मछली, दो मछली.
जरा पाठी घे लेफ्टला.
तर अशा प्रकारे गवतात पाहू शकता पेंडा तो सुटलाय आमचा नेतानं, आणि नेणारे हे आमदार होते, हे सर्वजण आमदार होते. आणि नेता नेताने हे सुटलाय. आणि आपल्या या भावाने ताडपत्री आणलं, याला सांगितलं होता खांद्यावर मार, पण ऐकलं ना. संध्याकाळची वेळ झाली असती याची, पण नाही ऐकलं नाही. ताडपत्रीवरून नेणार,
सगळा नको खोलू एवढा काय.
आता ताडपत्रीवरून नेणार हे पेंडा. आता बघू असा गचडे मारून बाय.
अजून फोल्ड कर, एक फोल्ड कर अजून.
जुगाड मोठा आहे ताडपत्रीचा, सुटल्यामुळे पेंडा सुटल्यामुळे आम्ही ताडपत्री घेऊन आलोय. आणि हा जरा बाहेर टाकला ना अंगावर, उसळून टाकलाय. तर बघू शकता खोत आपले टाकतायत दनादन दनादन. आणि खोत इथं जिमचा फायदा झालाय.
झाला.
सर्वांना घे रे, सर्वांना घे.
मग एक फोल्ड कसा मारायचा?
ए दादा, अर्धे अर्धे घे, अर्धे अर्धे घे.
नाही ना, अर्धा अर्धा काय?
झालं ना.
उचल, नीट पकड, नीट पकड.
हे जा ना पुढे तिकडे, तू कशाला मागे राहिलेला? कॅमेरामॅन माझा बरोबर नाही. ए, कोय रे, कोय. होय बोल, होय. एक मछली पानी में गई.
पाणी में गई.
एक मछली
अरे गोटे किधर गए?
ए, दूसरी मछली पानी में गई.
एक गोटी, एक गोटी पाणी.
एक गोटी चप्पा कुठे गई? ए, थांब ना, गाड्या. चल, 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 पकड.
ए, त्या पोराला बाजूला काढ रे.
ए, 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 बाजूला इकडं. अरे वर उचल.
साईडला उठ बाबू, इकडे साईडला.
हा जा पुढे जा, तिकडे जा, जा पाठी डायरेक्ट मैदानात. गेला गेला पाठी मैदानात डायरेक्ट. गोल लावून गोल लावून. हा, सोड. डायरेक्ट आणलेला आहे. असा जुगाड झालेला आमचा सुटल्यामुळे. आणि येऊ शकता, बघू शकता दुसरा जुगाड.
हे बाजूला रे.
हार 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 विणलेला आहे आणि हार विणणारे अध्यक्ष इकडे. ही आपली मंडळी आहे, ही मंडळी आहे. हा हे दुसऱ्या मंडळी बोलवतो, दुसऱ्या मंडळी बोलवतो जरा थांबा. हार हार विणणारा हा प्रमुख प्रमुख अध्यक्ष हारचा फुलांचा आणि तो उपाध्यक्ष हाराचा. तुम्ही बघू शकता चालू आहे जरा प्रोसिजर हारची.
असे सोडायला गेले.
आणि आपले मार्गदर्शक सांगतात असे सोडा तसे सोडा.
असे सोडायला हार तयार झालाय आणि फक्त
आता फक्त पिवळे कमी आहेत म्हणून
पिवळे कमी कर, पिवळे कमी टाक, लाल जास्त टाक.
तीन तीन लाल एक पिवळा.
चौथा इव्हेंट. इथलं छोटी छोटी मुलं आहेत, ही लाकडं एकत्र करतात. तुम्ही बघू शकता सर्व बारकी मुलं सर्व लाकडं आणतात तिथून. अरे आणा लाकडं आणा, त्यांना दाखव, त्यांना दाखव लाकडं, दाखव नको लाकडं बिकडं दाखव आणताना पोरांना. तर महिला मंडळ आता होळीच्या पूजनासाठी आरती घेऊन येतात. मग ती आरती केल्यानंतर म्हणजे पूजन केल्यानंतर नंतर ती उभारणी केली जाईल आपल्या होळीची लावून. तर आता आपल्या काकी पूजायला आलेल्या आहेत, बघू शकता. तर
पाच पानाचा हिरा टाका पहिला, नंतर माती टाका.
बघू शकता. आणि त्यात दुसऱ्या पण काकी आलेल्या आहेत.
पाच पान
इकडे बघायचा कधी पण ह्याच्यात बघायचा कधी पण. नंतर पुसताना असा घ्यायचा लगेच असा पुढं जा. नंतर पूजायला घेतली ना तेव्हा मागं मागे यायचं.
वर केले जेवण होते.
तीन माणसं बोला पहिली.
राहील काय?
नाही राहणार.
जरा इकडे उभं राहा.
अरे
नारळ.
आवाज या माझ्या असा.
नारळ घे.
तिथं
हे काय, हा पकडा.
दे दे इथं दे.
नाही, इथं लय हवा सुटली नाही. अरे 1.25 रुपये ठेवायचा.
हा कोणतरी पकडा.
एवढे नको, 1.25 रुपये.
तिथं साईडला जा, इथं लय
पकड ना.
असं हवेमुळे प्रॉब्लेम झालेला आहे आणि आपल्या ह्या वहिनीला असं होळीचा जो लाकूड आहे तो उभारायला
धरायला, पकडायला.
तुम्ही पाठवणार आहे. असं काय नाही, असं काय नाही. असं संध्याकाळी
संध्याकाळी
तर अशा तऱ्हेने आपल्या धरलेले त्यांनी. तर आणि
अरे आता अजून एक उभा करायचा ना.
तीन करायचं.
थांबा थांबा. अरे नारळ नाही ठेवला.
तू सर्वांचा अँगल घे व्यवस्थित, तिथं कुठून पुसतात ना ते घे, समजलं का? आणि कॅमेऱ्याकडे कधी पण बघायचं असेल, त्यांच्याकडे बघायचा नसतो, कॅमेऱ्याकडे बघायचा. तो मी घेईल कटिंग करून.
माती कुठे आहे?
ते घे. पुसतात कुठं घेतात.
नारळ पण त्याच्यात.
भिजवला ना नारळ? नारळ भिजवायचा असतो ना.
नारळ सगळे हे करून आणायचे. अरे देवा, अरे अरे, काय तुमच्या लोकांचं रात्रीपासून चाललंय रे.
दिवा नाही राय.
राहू दे.
हवा आहे ना जास्त. 5 मिनिटं राहिला.
अगरबत्ती आता.
अगरबत्ती नंतर लावूया.
त्रिशा.
लावा.
अरे तुम्हाला का ना नुसते कालपासून नखरे आले सर्वांना.
घ्या. पकड बाय.
तार कुठे आहे?
पाच बायकांनी हात लावा.
खिळे घे, हातोडी घे. अजून कोण पुसतं?
5 जणींना लावू दे हळद.
पाच जणी हात लावला ना, बस झाला.
ए किल्लाले किल्ले आणलेत काय?
पहिले डबे बांधायला लागले.
इकडे पण लागलं तर चालेल.
चालेल, तू फिरतोय.
त्रिशा.
द्या, या 5 जणी लावा.
घेतलं झालं, भिजवला ना.
अरे तुम्हाला का ना नुसते कालपासून नखरे आले सर्वांना.
घ्या. पकड बाय.
तार कुठे आहे?
पाच बायकांनी हात लावा.
खिळे घे, हातोडी घे. अजून कोण पुसतं?
5 जणींना लावू दे हळद.
पाच जणी हात लावला ना, बस झाला.
ए किल्लाले किल्ले आणलेत काय?
पहिले डबे बांधायला लागले.
इकडे पण लागलं तर चालेल.
चालेल, तू फिरतोय.
अगरबत्ती खालीच लावा.
थांबा थांबा थांबा, बांधायचंय ना अजून.
हा, मग आता माती टाकतील बरोबर. माती टाकली ना तर अगरबत्ती लावा जरा.
ए माती टाके.
माती टाका.
अरे काय पूच पूच करता रे तुम्ही लोकांना. तू नाही नितेश, माती टाक, पकड.
व्यवस्थित करा, हे करायला सगळं व्यवस्थित. काय नको करू, व्यवस्थित राहता.
थांब, आस्ते आस्ते टाक. हे बघ, इथून इथून टाक, इथून टाक, इथून टाक. पडू दे, पडू दे, ती पडू दे, तू उचलते. हातोडी घे त्याच्याकडनं, एक हातोडी घे. पडू दे, पडू दे, आस्ते आस्ते टाक. फिरव फिरव. थांब थांब थांब
माती कमी होते, दगड आणला नाही.
थांबा थांबा.
हे करून अगरबत्त्या घ्या ते करून.
चालेल दगड पण.
बस बस, हे बस बस बस.
नितीन, ह्या साईडला ना पोकळ आहे, ह्या साईडला टाक जराशी.
हे ती पाव किलो उचला हांड पागल.
हे हातोडी घे त्या चक्कीवाल्याकडनं. थांब थांब थांब, लागेल लागेल, थांब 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 थांब, घाई नको करूया.
दे.
थांब, तू सोड सोड सोड.
सोडे नितीन, सोडे तू. ए, ये.
सोडू ना.
हा सोड,
चला आहे आता झाला आहे तर चला.
तू पण सोड दादा, मी हात लावलाय.
हे अगं लावताय काय?
मातीत लावा लागेल ना. पुढे जायचं नाही.
जावा जावा, झाला झाला. पुजला ना सर्वांनी लावला ना?
हा, लावला, सगळ्यांना लावला.
लावा इथे इथे अगरबत्ती.
आता अगरबत्ती लाव तिथं.
हा हा ठोकून दे दगड.
लाव ना आता.
हा जा.
चला झाली उभी. सोड दादा, मागे जा मागे जा.
हे असं त्यांचा चालू.
लाकडा बिकडा व्यवस्थित राहता.
हे आमचं रोजचं चालू. पकड आहे, अरे पकड आहे.
हा सोड सोड, पकड ते. हे कुठेतरी नळात लाव.
टाक इथे दगड. आता माती टाक, हे माती टाक, खालची माती टाक. थांब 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 थांब.
ये आणखी इकडे.
भांडा उठतो.
चप्पल सोडलं बघ, सोडलं मी. नको लाव, नको लाव, तुळशीत लाव. अरे गवत लावायचं दादा, गवत लावा.
हे 40 मीटर दान टाक. थांब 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 थांब, माती टाक, ते नको टाकू. थांबा, थांबा, थांबा. अरे
एकदम एकदम भरा, एकदम जोरात.
ए एवढा टाईट नका भरू, टाईट भेटणार नाही.
नाही नाही, लूज लूज करतोय बघ, लूज करतोय बघ.
नाही काय नाही, ताईट भरलं तरी चालेल, आपल्याकडे गावात भरपूर आहे. अँटोपीला घेऊन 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 गेले ते आपण आणू.
अंटाफिलला घेऊन
दोन गेले ते आपण रिटर्न आणू.
ए नितेश, ए पप्पांना आणला काय?
थांबे थांब, आता ह्याची बारी, ह्याची बारी.
ला तो दिलाय तो घेऊन घे. बनवायला सांगितलं मी, तडी आणि हे आहे, भाजी आहे. काय तडी नको मग काय काय चिकन घेऊन घे उचल. नाही दिली म्हणून तो बाहेर बाहेर.
हळूहळू.
असं उलटा घ्यायला पाहिजे कॅमेरा, खाली घ्यायला पाहिजे असा. उलटा घे, उलटा घे, असा असा घे, असा घे आणि गोल फिर.
त्यांना काढायला देता आहे.
असं गोल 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 फिरव, गोल गोल फिरव.
अरे नको यार, चल आता घे इकडे पुढे. वर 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 टाक, वर टाक.
अरे चला.
ए पोलाड खाली जा.
ए कोटी पाणी बघाय चपक चपक अर्जाची मोडी चपक.
ए वाण्याची काय
ए बुरे प्रसाद वाटेल घे. चले कल्पेश.
चल पे जावा.
ए साई, ए प्रसाद वाट, चल प्रसाद वाट, प्रसाद वाट जा. जा ए, नंतर ए नंतर.
हवा घाल, हवा घाल, हवा घाल.
ए बाकी घेऊन ये बाकी.
तर चॅनलला आपल्या लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आपल्या कोकणी विवेक या यूट्यूब चॅनलला. आणि तसेच इंस्टाग्रामला पण फॉलो करा कोकणी विवेक या पेजला लवकरात लवकर. आणि व्हिडिओ कशी आहे, आवडली असेल तर आपल्याला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.